श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनल नीता इजी शिलाईमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण नवरीच्या ब्लाऊजमधलं हे दुसरं ब्लाऊज जे वन टक्स आहे ते पाहणार आहोत. तर पहिलं आपण जे प्रिन्सेस कट होतं ते पाहिलं होतं कालच्या व्हिडिओमध्ये. तर आता वन टक्स ब्लाऊज पाहणार आहोत. तर त्याचं कटिंग आणि शिलाई कशी करायची हे पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी एक अस्तर घेतलेला आहे डबल फोल्ड करून आणि फोल्डिंगची बाजू ही माझ्याकडच्या साईडला आहे. आणि आता आपण फोल्डिंगच्या बाजूवरती ब्लाऊजची मापे टाकणार आहोत. तर ब्लाऊजची उंची आपल्या साडे तेरा इंच आहे, त्यामध्ये आपण मार्जिनसाठी एक इंच मिसळून साडे चौदा इंचावर पॉईंट देणार आहोत. आता आपण शोल्डर घेणार आहोत. तर शोल्डर आपलं सव्वा पाच इंच आहे, तर आपण सव्वा पाच इंचावर एक पॉईंट देऊया आणि लाईन आखून घेऊया. तर आता मुंडा आपण पावणे सहा इंच घेणार आहोत, म्हणजे शोल्डरपेक्षा अर्धा इंच जास्त घेणार आहोत, कारण पाठीमागील गळा आपला डीप आहे. तरी ते खालच्या साईडला देखील शोल्डर इतकं सव्वा पाच इंच आहे का ते पाहून घ्यायचं आहे, मगच आपल्याला मुंड्याची लाईन आखून घ्यायची आहे. आता आपण छातीचे माप घेऊया. तर छाती आपली चौतीस इंच आहे, तर चौतीसचा चौथा भाग हा साडेआठ इंच होतो, तर साडेआठ इंचावर एक पॉईंट देऊया. आणि मार्जिनसाठी आपण दोन इंच घेणार आहोत. नेहमी आपण दीड इंच घेतो, पण लग्नाची ब्लाऊज असल्यामुळे आपण दोन इंच घेणार आहोत, कारण अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. कारण पुढे जाऊन नवरी मुलीला ब्लाऊज जर फिट होत असतील तर त्यांना बाहेरून टिपा मारता येतील, म्हणून आपण अर्धा इंच जास्त घेतलेला आहे मार्जिन. आणि खालच्या साईडला आपण कंबर घेणार आहोत. तर कंबर आपली तीस इंच आहे, तर तीसचा चौथा भाग हा साडेसात इंच होतो, तर साडेसात इंचावर एक पॉईंट दिला. पाठीमागील डाचासाठी आपण एक इंच घेणार आहोत आणि मार्जिनसाठी दोन इंच. आणि ही मार्जिनची आणि फिटिंगची दोन्हीही लाईन आखून घेतलेली आहेत. आता आपण गळा रुंदीचे माप पाहूया. तर गळा रुंदी आपण सव्वा दोन इंच घेणार आहोत, तर तर इथे सव्वा दोन इंचावर एक पॉईंट दिलेला आहे. तर पाठीमागील गळा आपला नऊ इंच आहे, तर मार्जिनचा अर्धा इंच धरून साडेनऊ इंचावर आपण पॉईंट देणार आहोत. आणि गळ्याची ही तिरकी लाईन अशी आखून घ्यायची आहे. खालच्या साईडला गळा रुंदी मी सव्वा तीन इंच घेतलेली आहे आणि गळ्याचा गोल आकार आपण काढून घेतलेला आहे. तसेच आता आपण मुंड्याचे माप पाहणार आहोत. तर पाठीमागील मुंड्यासाठी आपण दीड इंचावर पॉईंट देणार आहोत. तर आणि त्याच्या खालोखाल आपण एक इंचावर आणखीन एक पॉईंट देणार आहोत आणि इथून असा आपल्याला मुंड्याचा आकार द्यायचा आहे. मुंड्याचा आकार दिल्यानंतर आपल्याला पाठीमागील डास द्यायचा आहे. त्यासाठी आपण जिथे फिटिंगची लाईन आहे तिथे आपण टेप ठेवणार आहोत आणि टेप फोल्ड करणार आहोत आणि जिथे फोल्डिंग येते तिथे आपण डास देणार आहोत. तर डास आपण पाच ते साडेचार इंचाचा देणार आहोत. डास ह्या त्या साईडला पाव इंच आणि ह्या साईडला पाव इंच असा अर्धा इंचाचा आपण डास देणार आहोत. आता आपले हे पाठीमागील भागाची कटिंग पूर्ण झालेलं आहे. आता आपण हे कट करून घेऊया. आता आपण बाही कटिंग करून घेणार आहोत. त्या त्यासाठी मी त्याच तर आपला चोबल फोल्ड करून घेतलेला आहे आणि खालच्या साईडला एक लाईन आखून घेतलेली आहे, म्हणजे जर आपला ब्लाऊज पीस वर खाली असेल तर आपण ते कट करून टाकता येईल. बाही आपली सव्वा चार इंच आहे, तर त्यामध्ये मार्जिनसाठी अर्धा इंच वाढवून आपण पावणे पाच इंचावर पॉईंट देणार आहे आणि उंचीची लाईन पूर्ण आखून घेतलेली आहे आणि उंचीच्या लाईनवरती आपण पावणे दोन इंचावर एक पॉईंट दिलेला आहे. तसेच बाही रुंदी आपली साडेसात इंच आहे, तर साडेसात इंचावर एक पॉईंट दिलेला आहे आणि दंडघेर आपण सव्वा पाच इंच घेतलेला आहे, त्यामध्ये मार्जिनसाठी दोन इंच घेतलेला आहे. आपली बाहीची उंची आहे त्याचा सेंटर काढून आपण मुंडाकुली दिलेला आहे आणि अशा प्रकारे गोलसर असा बाहीचा आकार काढून घेतलेला आहे. आणि जिथे आपण मुंडाकुलीचा पॉईंट दिलेला आहे त्याच्या पुढे आपल्याला दोन इंच मार्जिनसाठी घ्यायचा आहे. आता आपण बाही कट करून घेऊया. तर खालचा भाग मी पहिला कट करून घेते. हे पहा, या लाईनीवरून आपण कट करून घेतलेला आहे आणि वरून देखील आपण कट करून घेऊया. तसेच आपण बाहीचा पुढच्या भागाचा आकार देखील अजून काढून घेणार आहोत. तर जिथे आपण दोन उंचीच्या लाईनीवरती दोन इंचाचा पॉईंट दिलेला आहे तिथून ते मुंडाकुलीपर्यंत किती अंतर आहे हे पाहून घ्यायचं आहे आणि त्याचा आपल्याला सेंटर काढायचा आहे. आणि जिथे सेंटर येतो तिथून खाली आपल्याला अर्धा इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे आणि पुढच्या भागाचा आकार आपल्याला अशा प्रकारे काढून घ्यायचा आहे. आता हा आकार आपण कट करून घेऊया आणि पुढच्या भागाचे मार्किंग करूया. तर आता आपण वन टक्स ब्लाऊजचा हा पुढचा भाग कट करून घेऊया. तर हा पाठीचा भाग आपण ह्याच्यावरती ठेवून घेतलेला आहे. आता फक्त आपल्याला ह्याच्या भोवत्याने मार्किंग करून घ्यायचं आहे. ह्या साईडला, ज्या साईडला हे पहा गळ्याकडचा भाग आलेला आहे त्या साईडला फक्त एक पाव इंचाची पट्टी एक्स्ट्रा सोडलेली आहे, कारण तिथे आपली हुक आणि लुक्क पट्टी येणार आहे म्हणून त्यामध्ये कमी पडायला नको म्हणून एक फक्त पाव इंचाचा आपण एक्स्ट्रा सोडलेला आहे आणि त्याच्यानंतर हा पाठीचा भाग ठेवलेला आहे. तर हे आपण मार्किंग करून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, उंचीमध्ये खालच्या साईडला एक अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. आपण गळा रुंदी सव्वा दोन इंच घेतलेली आहे, तर इथे आपण सव्वा दोन इंचावर पॉईंट घेऊया. आणि पुढील गळा आपला साडेपाच इंच आहे, तर आपण साडेसहा इंच घेणार आहोत. आणि इथे खालच्या साईडला मी अडीच इंच घेणार आहे. आणि ह्या गळ्याचा आकार आपण काढून घेतलेला आहे. आता आपण मुंड्याचं पाहूया. तर मुंडा आपला पावणे सहा इंच होता. पावणे सहा इंचावर एक अशी लाईन आखून घेऊया. तर पुढच्या मुंड्यासाठी आपण इथून एक इंचावर एक पॉईंट देणार आहोत आणि अशा प्रकारे आपण मुंड्याचा आकार काढून घेणार आहोत. तर हा मुंड्याचा आकार काढून झालेला आहे. आता आपण टक्स पाहूया. तर इथून इथे आपण टक्स पॉईंट असतो तो कसा घ्यायचा आहे पहा. जी छाती आपली किती आहे, तर छाती आपली चौतीस साईजची आहे, तर चौतीसचा चौथा भाग साडेआठ इंच होतो. तर साडेआठ इंचामध्ये आपल्याला दीड इंच वाढवायचा आहे. म्हणजे हे पहा, हे आपलं साडेआठ इंच झालं, यामध्ये आपण दीड इंच एक्स्ट्रा घेणार आहोत, म्हणजे मार्जिनसाठी आपण दीड इंच घेणार आहोत. तर हा आपला आहे टक्स पॉईंट. तर आता इथून इथे किती घ्यायचं, तर जितकी आपली छाती आहे ती तुम्ही अशी लिहून घ्या. तर आपली छाती आहे चौतीस आणि त्या दोन्हीच्या मध्ये एक पॉईंट द्यायचा, म्हणजे हा आपला छातीचा दहावा भाग. कितीही साईजची छाती असू दे तुमची, तुम्हाला फक्त लिहून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये एक पॉईंट द्यायचा. याचा अर्थ काय, तीन पॉईंट चार इंच हा आपल्या छातीचा दहावा भाग आहे. तर आपल्याला दहावा भाग घ्यायचा आहे. तर मी इथे तीन पॉईंट चार इंचावर एक असा पॉईंट देते आणि इथून इथे आपल्याला अर्धा किंवा पाव इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे.
इथून इथे आपल्याला एक लाईन आखून घ्यायची आहे. ही लाईन आखून घेतली तर इथून आता इथे आपल्याला किती डाच घ्यायचा आहे, तर चौतीस छातीचा ब्लाऊज आहे, आपण दीड इंच डाच घेऊ शकतो, पण मी थोडासा वाढवून म्हणजे दोन इंच घेणार आहे, कारण लग्नाची ब्लाऊज आहेत, नवरीची ब्लाऊज आहेत, त्यामुळे पुढे जाऊन त्यांना फिट व्हायला नको म्हणून आपण पहिला दोन इंच घेणार आहोत. तर इथे मी दोन इंच घेतलेला आहे आणि आपण इथून इथे देखील दोन इंच घ्यायचं आहे आणि जसं आपण प्रिन्सला आकार देतो तशा प्रकारे मी आकार देणार आहे आकार देणार आहे. आणि हे दोन इंच आपल्याला इथे मी पडायला नको म्हणून इथून इथे आपण दोन इंच एक्स्ट्रा घेणार आहोत. आणि इथे आपण प्रिन्समध्ये इथून इथे एक इंच घेतो, पण ह्या ब्लाऊजमध्ये आपल्याला एक इंच घ्यायची गरज नाही, तर इथून आपण डायरेक्ट इथे जोडून घ्यायचं आहे. आणि इथून इथं आपल्याला तिरकी लाईन आखून घ्यायची आणि इथून इथे देखील आपल्याला तिरकी लाईन आखून घ्यायची आहे. तर आता आपण जे पार्ट कट केलेले आहेत ते साडीच्या ब्लाऊज पिसावरती ठेवून कट करून घेणार आहोत. ह्या ब्लाऊजची संपूर्ण शिलाई देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहे.
तर आता इथे पाठीचा भाग ठेवून घेतलेला आहे. दुसऱ्या साईडला देखील अशा प्रकारचे वेगळे काट आहे, तर तिथे मी पाठीचा भाग ठेवून घेतलेला आहे. आणि पाठीचा भाग देखील आपल्याला जसा तसा कट करायचा आहे, कुठेही कमी जास्त साडीतला कपडा ठेवायचा नाही.
वन टक्स ब्लाऊज अगदी कमी वेळात आपलं शिवून पूर्ण होते शिलाई, कारण खूप वेळ लागत नाही त्याला, खूप कमी वेळामध्ये आपलं ब्लाऊज पूर्ण होते.
तर आता पुढचा भाग देखील मी साडीतल्या पिसावरती ठेवून कट करून घेत आहे.
तर ह्याला पाठीचा गळा आपण कशा प्रकारे काढणार पहा. तर ह्याचा देखील गळा आपण गळ्याला खूप छान आणि सुंदर अशी डिझाईन करणार आहे. तर बाहेरून ती आपण सव्वा दोन इंच घेतली होती, तर इथे सव्वा दोन इंचावर पॉईंट देऊया. आणि मागील गळा आपला नऊ इंच आहे, तर अर्धा इंच मार्जिनसाठी असं आपण साडे नऊ इंचावर पॉईंट देणार आहोत. आणि इथे खालच्या साईडला मी एक इंच वाढवून म्हणजे सव्वा तीन इंच घेणार आहे. आणि अशी तिरकी लाईन आखून घ्यायची आहे. आणि इथून इथे आपण तीन इंचावर एक पॉईंट देणार आहोत. तर हा तीन इंचावर पॉईंट दिला आणि अशा प्रकारे आपल्याला गळ्याचा असा आकार काढायचा आहे आणि इथून असा कर्व शेप द्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपण गळा कट करणार आहोत. आता आपण शिलाई करणार आहोत, त्यावेळी ह्याला आपण काय डिझाईन करणार आहे ते तुम्हाला पाहायला मिळेल. तर व्हिडिओ पूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका. तर आता गळा हा आपण साडीतल्या कपड्यावर ठेवून घेतलेला आहे आणि आपण असा कट करून घेणार आहोत.
तर ब्लाऊज आपलं पूर्ण कट करून झालेलं आहे. आता ह्याची शिलाई आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.